नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आता आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते खिल्लारे साहेब म्हणून आहेत, कृष्णा खिल्लारे, मुक्काम पोस्ट रत्नापूर, तालुका तिकोटा, जिल्हा बिजापूर. आता हे कर्नाटकमधलं लोकेशन आहे. आता मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, आपण गेल्या आठवड्यामध्ये कर्नाटकमध्येच रोपं पाठवली होती, सोलापूरच्या पुढचं लोकेशन होतं. तर अशी आपली ही जी रो नर्सरी आहे ती ऑल महाराष्ट्राबरोबरच महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा चार पाच स्टेटमध्ये माल देत असते. आता कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशला किंवा आंध्रलासुद्धा आपण रोपं दिलेली आहेत आणि गुजरातलासुद्धा बरेच आपले क्लायंट्स आहेत. तर असे पाच सहा स्टेटमध्ये आपली रोपं जात असतात. तर आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते कागदी लिंबूचं चालू आहे. आता ह्या कागदी लिंबूबद्दल किंवा लिंबू शेतीबद्दल आपण थोडीशी चर्चा ह्या व्हिडिओमध्ये करणारच आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातोय. आता हे जे लोडिंग म्हटलं तर खिल्लारे साहेबांसाठी आहे. आता खिल्लारी साहेबांनी आपल्याकडे चार महिन्यापूर्वी येऊन बुकिंग केलं होतं आणि ऑगस्टमध्ये रोपं लागतील असं आपल्याला सांगितलं होतं, कारण त्यांचं जे पुढचं काय जे नियोजन होतं त्यामध्ये त्यांचा वेळ जाणार होता आणि त्यानुसार आता आज चौदा ऑगस्ट रोजी आपण आता ही लोडिंग चालू केलेली आहे. आता खिल्लारे साहेबांनी आपल्याला त्यावेळेस बुकिंग अमाऊंट दिली होती, रोपं बुकिंग केली होती आणि चार दिवसापूर्वी सर्व पेमेंट पाठवलेलं आहे आणि आज आपल्याला गाडी या येऊ द्या असं कन्फर्मेशन दिल्यानंतर आज आपण आता सकाळी ही गाडी भरायला घेतलेली आहे. आता संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत म्हटलं तर गाडी ही साहेबांना घरपोच होणार आहे. आता साहेबांची यामध्ये कागदी लिंबूची रोपं आहेत, त्यानंतर नारळ असेल, चिक्कू आहे, पेरू आहे, जांभळ आहे, म्हणजे घरगुती थोडक्यात त्यांनी इतर झाडं घेतलेले आहेत. ॲक्च्युली त्यांना लिंबूची बाग करायची आहे. आता बरेच वर्ष त्यांनी नोकरी व्यवसाय केलेला आहे, नोकरीमध्ये त्यांनी काम नोकरी केलेली आहे आणि आता बऱ्याच वर्षानंतर त्यांनी स्वतःच्या जमिनीची पण डेव्हलपमेंट करावी ह्या हेतून आपल्याकडे हे बुकिंग केलेलं आहे. आता हा झाला पास्ट आपला विषय बुकिंगचा किंवा शेतकऱ्यांचा. आता हे जर झाड म्हटलं तर आपलं अडीच वर्षाचं आहे. आता मित्रांनो काल आपण व्हिडिओ जर बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितलं होतं की आपण कर्नाटकसाठी जे लोडिंग करणार आहोत का तेच लोडिंग आज आपण आता हे करत आहोत, त्याचा हा व्हिडिओ आहे. आता या यापूर्वीचा व्हिडिओसुद्धा तुम्ही चॅनलवर आपल्या बघू शकताय. आणि आता हा जो कागदी लिंबू आहे तो अडीच वर्षाचा आहे. आता रोपं लावल्यानंतर आपल्याला वर्ष दीड वर्षामध्ये ज्याला लिंबू चालू होतोय. आता हा कागदी लिंबू म्हणजे साई सरबती, यालाच पेपर लेमन म्हणतो आपण, कागदी लिंबू म्हणतोय, पातळ साल येते. आता लिंबूमध्ये म्हटलं तर मार्केट लिंबू ही एक जात आहे.
आणि कागदी लिंबू अशा दोन जातीमध्ये आपल्याला ही लिंबू आपल्याकडे अवेलेबल असते. कागदी लिंबू म्हटलं तर पातळ सालीचं येणार आणि रस जास्त निघतोय आणि सीजनेबल फळ म्हणजे आपल्याला ऑगस्ट सप्टेंबर नंतरनं ताण द्यायचा आहे आणि आपल्याला येणारं जे फळ आहे ते उन्हाळ्यामध्ये म्हणजे बरोबर जानेवारीपासून पुढं फळ यायला चालू होतं आहे. आता ही सविस्तर माहिती आपण देतच असतो शेतकऱ्यांना रोपं घेतल्याबरोबर. आणि जर मार्केट लिंबू म्हटलं तर बालाजी लिंबू म्हणजेच त्याला बारमाही लिंबूसुद्धा आपण म्हणतो, कारण याला बारमाही फळ असते, कारण ते कलमी रोप आहे आणि हे बियाच रोप आहे. आता हे ओळखायची साधी टेक्निक म्हटलं तर शेतकऱ्यांनी एक दोन टेक्निक आहेत त्याच सांगतो की पहिली गोष्ट ह्याचं जे पान आहे ते पातळ पान येतं आहे सालीसारखं आणि ह्याला काटा भरपूर असतो. हे बघू शकतो आपण, ह्या झाडाला आपण इझिली हात लावू शकत नाही, एवढा काटा राहतोय. आणि हेच जर आपण मार्केट लिंबूचं म्हटलं तर काटा नाके बरोबर म्हणजे नाही म्हटलं तरी चालेल किंवा एकदम कमी असा असतो. आणि जे सा त्याचं जे पान आहे ते थोडंसं रप येतं आहे, जाड येतं आहे. आता ह्या प्लॉटवर सध्या काय आपल्याला ते झाड बघायला मिळणार नाही, त्यामुळे काय आपण दाखवत नाही. पण बऱ्याच वेळा तुम्ही मार्केट लिंबूचं पण लोडिंग बघितलं असेल, त्यामध्ये तुम्हाला ही बघायला मिळेल किंवा नर्सरीवर आला तर हे आपल्याला सगळा डिफरन्स मिळतो. आता इतर नर्सरीमध्ये तुम्हाला कुठलीही जात म्हटलं तरी त्याच प्लॉटमधलं झाड दिलं जातं आणि फसवलं जातं, पण आपल्या इथं तसं होत नाही. आपल्याकडं ही वेगवेगळ्या जातीची वेगवेगळे प्लॉट्स असतात, वेगवेगळ्या ठिकाणी रोपं ठेवलेली असतात. आणि आता रोपं बघू शकतो अशी थप्पी मारून व्यवस्थित मोजून मोजून रोपं दिली जातात. बघू शकतो असं थप्पीवर आमचे मामा जे आहेत ते मोजून भरतात. आणि आपला जो स्टाफ आहे तो सगळा एकदम जुना स्टाफ आणि एक्सपिरियन्स स्टाफ आहे. आता इथं बघू शकतो आमचे झाडग्यांना आहेत सेल्समन, आता गेली वीस वर्ष आपल्या नर्सरीसाठी ते काम करतायत. इथं राजू मामा असतील ते सुद्धा वीस पंचवीस वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त कालावधी त्यांनी आपल्या नर्सरीसाठी दिलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आमचे थप्पी मास्टर राजू मामा आहेत. बाकी आपली टीम बघू शकतोय, तिकडे चांद्याप्पा असतील, इकडे मामा असतील आपले, हे सुद्धा आहेत, बघू शकता आपण. असा आमचा हा वर्ग आहे. शिपुळकर मामा आहेत, ओके, शिपकर मामा हा.
शिपकर मामा.
आणि तुमचं काय नाव मामा? महादेव पाटील. हां, आणि आपले हे चांदे आप्पा. नमस्कार आप्पा.
नमस्कार.
नमस्कार. बघा चांदे आप्पांचा जोश बघू शकताय, म्हणजे असा जोश आपल्या नर्सरीमध्ये काम करताना श कामगारांचा राहतोय, कारण नर्सरी आपली निसर्गरम्य वातावरणात आहे. तुम्ही सुद्धा एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या आणि आपलं बुकिंग आहे ते निश्चित करा.
तुम्ही सुद्धा लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर हां, आमचे चांदे आप्पा काय म्हणतात बघा, चांद्या
व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
ओके, आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला स सबस्क्राईब करा.
ओके, चांद्या आप्पांच्या नावानं तुम्ही आता सबस्क्राईब केलंच करायच लागतंय, त्यामुळे काही विषय नाही. आता तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, जास्त वेळ न घेता शेतकरी मित्रांनो, नियोजन आपलं कोणतंही असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा, सविस्तर माहिती घेऊया, बोलूया, चर्चा करूया आणि चांगलं उत्पादन घ्यायसाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.
धन्यवाद.